नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. निवडणुकीचा पहिला जो टप्पा आहे, आता त्याचं मतदान दोन दिवसावर आलेलं आहे आणि प्रचार म्हणजे उद्याच आता मतदान आहे आणि काल त्याचा प्रचार संध्याकाळी पाच वाजता थांबला. अपेक्षा अशी होती की ज्या Maharashtra तल्या पाच मतदारसंघामध्ये हा पहिल्या टप्प्याचं मतदान या पहिल्या टप्प्याचं मतदान होत आहे त्या ठिकाणी सत्ताधारी जी आघाडी आहे महायुती आणि विकासात जी विरोधात जी आहे महाविकास आघाडी, त्यांनी किमान एकत्र येऊन प्रचाराचं एक चित्र उभं करायला पाहिजे होतं मतदारांच्या समोर. सत्ताधाऱ्यांनी त्या पद्धतीनं अतिशय व्यवस्थित असं नियोजन केलं. आपल्या सहकारी पक्षांच्या उमेदवारासाठी सुद्धा पंतप्रधान पदावरती राहिलेल्या मोदींनी सुद्धा जिथं ज्या ठिकाणी प्रचार सभा घेतली त्या ठिकाणी नेमकं महाविकास आघाडीमधल्या सगळ्यात मोठा जो पक्ष आहे Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, उबाठा Shivsena, त्यांचे नेते जगातले बेस्ट सी एम राहिलेले माननीय उद्धव ठाकरे यांनी एकही सभा घेतली नाही. हे जे पाच मतदारसंघ उद्या ज्या ठिकाणी मतदान होत आहे त्या ठिकाणी काल संपलेल्या प्रचाराच्या सगळ्या रणधुमाळीमध्ये उद्धव ठाकरेंनी Congress च्या उमेदवारांच्यासाठी आघाडीचा धर्म म्हणून सभा घेणं आवश्यक होतं, पण त्यांनी ती सभा घेतली नाही. आणि हा मुद्दा मी उपस्थित करतोय असं नाही, कारण की आम्ही असं काही बोललो तर खाली जे काही ट्रोलिंग करणारे असतात ते आम्हाला नाक वरती करून शहाणपण शिकवतात की तुम्हाला Congress आणि उद्धव ठाकरे आणि बाकीच्यांचे चुकात कशा दिसतात. हे मी सांगत नाहीये, यांचेच लाडके पत्रकार असलेले लोकमतचे आशिष जाधव यांनी हा मुद्दा उपस्थित केलेला. त्यांचा Video आहे, तुम्ही तो जरूर पहा. म्हणजे महाविकास आघाडीचा जो आघाडी धर्म आहे तो पाळायला महाविकास आघाडीचे नेतेच विशेषतः उद्धव ठाकरे कसे तयार नाहीत हे त्यांनीच सांगितलेलं आहे. इतकंच नाही, अजून एक मुद्दा जो उपस्थित केला गेलेला आहे तोही आमच्या आधी लक्षात नव्हता आला, यांनीच लक्षात आणून दिलं. महाविकास आघाडीतले मतभेद त्यांचेच लाडके पत्रकार समोर आणून दाखवत आहेत. एकवीस जागी उबाठा Shivsena निवडणूक लढते आहे. ह्याच्यातल्या एक दोन जागांचा अपवाद सोडला तर एकोणीस जागी एकाही ठिकाणी हे भाजपच्या विरोधात लढत नाहीयेत, हे त्यांचं निरीक्षण आहे. म्हणजे असा एक निष्कर्ष निघतो आहे या त्यांच्याच लाडक्या पत्रकारांच्या निवेदनातून उद्धव ठाकरेंनी भाजपशी काहीतरी साटलोट करून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे न ते प्रत्यक्ष निवडणूक लढत आहेत. म्हणजे कमळ विरुद्ध मशाल ह्या सामना सध्या त्यांनी जाहीर केलेल्या एकवीस पैकी फक्त दोन ठिकाणी होतो, एकोणीस ठिकाणी होत नाही.
आणि जेव्हा Congress चे उमेदवार या पूर्व विदर्भातल्या पाच मतदारसंघात उभे होते, अपेक्षा अशी होती की त्या ठिकाणी महाविकास आघाडीने प्रचाराचं रान उठवायला पाहिजे होतं भाजपच्या विरोधात किंवा महायुतीच्या विरोधात, कारण की एका ठिकाणी Shivsena शिंदे गटाचा उमेदवार उभा आहे रामटेकला. प्रत्यक्षामधलं चित्र असं आहे, उद्धव ठाकरे या ठिकाणी प्रचाराला आलेच नाहीत. महायुतीने अतिशय व्यवस्थित पद्धतीनं प्रचार केला पाती पाचही मतदारसंघामध्ये. बाकीची तर सगळी व्यवस्था प्रत्यक्ष बूथवरती कशी लावलेली ते उद्या मतदानाच्या वेळेस आपल्या समोर येईलच ते चित्र. प्रचाराची जी मुदत काल संपून गेली त्या संपलेल्या मुदतीमध्ये हा प्रचार महाविकास आघाडीचा विस्कळीत कसा होता हे तेच पत्रकार सांगतात. मी तुमच्यासमोर अजून एक मुद्दा ठेवतो या सगळ्या निमित्ताने. एक, ह्याच सगळ्या पत्रकारांनी, ह्याच लिब्रांडू विचारवंत पत्रकारांनी सगळ्यांनी पुरोगामी म्हणून असा मुद्दा उपस्थित केलेला होता की ज्या मतदारसंघात शिवसेनेचे उमेदवार आहेत, म्हणजे त्यांच्याकडून असलेल्या शिवसेनेचे म्हणजे उबाठाचे, त्या ठिकाणी कट्टर शिवसैनिक त्यांना मतदान करतील, पण ज्या ठिकाणी ते उमेदवार नाहीत म्हणजे अठ्ठावीस पैकी एकवीस जागा ह्या Shivsena उबाठा लढवत आहे, उरलेल्या सत्तावीस जागा ज्या ठिकाणी Congress आणि राष्ट्रवादी Congress चा शरद पवार गट हा निवडणूक लढत आहे, त्या ठिकाणी हे कट्टर शिवसैनिक आपल्याला मतदान करणार नाहीत. Congress चं आणि इतर पुरोगामी पक्षांचं असलेलं मतदान उद्धव ठाकरेच्या उमेदवारांना जाईल, पण उद्धव ठाकरेंचं मतदान किंवा कट्टर शिवसैनिकाचं मतदान आपल्याला येणार नाही, म्हणून वंचित बहुजन आघाडीशी आपण युती करणं भाग आहे. म्हणजे ते कमी झालेलं मतदान भरून काढण्यासाठी वंचितचं मतदान आपल्या हाताशी येईल आणि आपले उमेदवार सेफ राहतील. प्रत्यक्षात काय चित्र आहे? वंचित बहुजन आघाडी स्वतंत्रपणे लढत आहे, त्यांचं आणि ह्यांचं शेवटपर्यंत जमलंच नाही. जे काही आतमधले मतभेद असतील बाजूला ठेवा. या वंचित बहुजन आघाडीला सगळ्यात पहिल्यांदा धोका शिवसेनेनेच दिला. वर्षभरापासून त्यांच्याशी जी चुंबाचुंबी चालली होती आणि प्रत्यक्षात जेव्हा जागा वाटपाची वेळ आली, प्रत्यक्ष निवडणूक अर्ज भरायची वेळ आली, कोणी किती जागा लढवायची वेळ आली, आणि त्यावेळीस नेमक्या उद्धव ठाकरेंनी प्रकाश आंबेडकरांना धोका दिला. दुसरा जो मुद्दा आता समोर येतो आहे प्रत्यक्ष प्रचाराचा, म्हणजे एक तर तुमच्याकडून वंचित बहुजन आघाडी बाजूला निघून गेली आणि हे सगळं हे जे काही नॅरेशन आहे ही मांडणी ह्याच पत्रकारांनी केली होती, मी हे तुम्हाला सांगतोय. हे आम्ही केलेली वेगळी मांडणी बाजूला ठेवा. वंचित बहुजन आघाडीने Congress आणि राष्ट्रवादी बरोबर आणि शिवसेनेच्या या उद्धव ठाकरे गटाबरोबर युती करून निवडणूक लढवावी, चार जागा, पाच जागा, दोन जागा, तीन जागा, जे काय असेल ते ते प्रत्यक्षात झालं नाही. आता ते स्वतंत्रपणे निवडणूक लढवत आहेत.
आणि दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे, प्रचाराचा एक सगळा म्हणून असा व्यवस्थित नियोजनबद्ध असा कार्यक्रम आखायला पाहिजे होता. उद्धव ठाकरेंनी जो धोका आता प्रत्यक्ष Congress ला दिलेला आहे, पाच मतदारसंघामध्ये उद्धव ठाकरेंनी सभाच घेतलेल्या नाहीये. त्याच्यामधले एक आशिष जाधव यांचं सूचक वक्तव्य असं आहे की जर उद्धव ठाकरे Congress च्या उमेदवारांच्यासाठी प्रचार करणार नसेल तर उरलेल्या जागांवरती उद्धव ठाकरेंच्या उमेदवारांसाठी Congress चे कार्यकर्ते नेते प्रचार करतील का? म्हणजे इंडिकेट असं केलेलं आहे, विशेषतः सांगलीवरून हा सगळा मुद्दा चाललेला आहे. सांगलीमध्ये ज्या पद्धतीने बंडखोरी झाली महाविकास आघाडीमध्ये आणि उघडपणे समोर आलं, बाकीच्या ठिकाणी लपलेली आहे. मुंबईमधली एक जागा वर्षा गायकवाडांना जी लढवायची होती आणि सांगली, या दोन मधून जे उघडपणे समोर आलं, बाकीच्या ठिकाणी सगळं लपलेलं आहे. म्हणजे एक तर सगळ्यात पहिला मुद्दा जो होता की तुम्ही वंचित बहुजन आघाडीला बरोबर घेण्यामध्ये अपयशी ठरले आणि ह्याचं सगळ्यात जास्त दुःख याच पुरोगामी पत्रकारांना आहे. दुसरा जो मुद्दा होता, प्रचाराचं एक सुसूत्र असा कार्यक्रम आखायला पाहिजे होता, तो आखला गेलेला नाही. उद्धव ठाकरे यांनी भाजपच्या विरोधामध्ये प्रचारात स्पष्टपणे समोर येण्यामध्ये काचकूच केली, ते मागे सरकले. म्हणजे एका अर्थाने पाठ दाखवली, पळून गेले. ते काय Congress च्या उमेदवारांसाठी प्रचार करायला तयार नाहीत. आणि जो तिसरा मुद्दा जो म्हणजे आकड्यातून दिसतो आहे तो असा की ज्या जागा Shivsena लढत आहे त्या ठिकाणी ते प्रत्यक्ष भाजपच्या विरोधात लढायला तयार नाहीत. खरं तर हा मुद्दा गंभीर तेव्हापासूनचा आहे. महाविकास आघाडी सरकार स्थापन केल्यापासून शिवसेनेच्या नेत्यांची कार्यकर्त्यांची तक्रार दोन पद्धतीने पद्धतीने होती. एक तर खालच्या पातळीवर पर्यंतच्या आपल्या कार्यकर्त्यांना त्रास होतो आहे, कामं होत नाहीत. आणि दुसरा मुद्दा की राष्ट्रवादीचे ज्या ज्या ठिकाणी पालकमंत्री आहेत त्या त्या ठिकाणी शिवसेनेची कामं होत नाहीत. म्हणजे राष्ट्रवादीच्या बाबतीमधली ही अडचण होती आणि ही उद्धव ठाकरेंनी पक्ष नेतृत्व म्हणून सोडवावी अशी अपेक्षित होती. दुर्दैवाने तसं झालं नाही. त्याचा परिणाम म्हणून पक्षाच्या पक्ष अर्ध्यापेक्षा जास्त काय दोन तृतीयांश पक्ष निघून गेला एकनाथ शिंदे बरोबर. आणि नेमकं आता उलटं बघा, आताही हे सरकार सत्तेवरती जे आलेले आहे महायुतीचं, त्यालाही पावणे दोन वर्ष दोन वर्ष होत जाते ह्या जूनमध्ये, पावणे दोन वर्ष झाली समजा. या सगळ्या कालखंडामध्ये जेव्हा अजित पवार गट सामील झाला त्याच्यानंतरही अशी एकही तक्रार एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्यांनी किंवा कस कट्टर शिवसैनिकांनी केली नाही की आमची कामं होत नाहीत म्हणून. ह्या शिवसैनिकांनी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असण्याच्या कारकिर्दीमध्ये पण अशी कधी तक्रार केलेली नव्हती की आमची कामं होत नाहीत आणि भाजपचे पालकमंत्री आम्हाला सहकार्य करत नाहीत. आताही महायुतीचं सरकार आहे, कुठल्याही कार्यकर्त्यांनी किंवा नेत्यांनी कधीही जाहीर वाच्यता, छोट्या मोठ्या कुरबुरी चालत असतात स्थानिक पातळीवरती त्या असतीलही, जे प्रत्यक्ष महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये होतं होतं ही सगळी अस्वस्थता समोर आलेली होती. त्यांच्या काही लोकप्रतिनिधींनी राजीनामे पण दिलेले होते. यांच्याकडे अगदी परभणीचंच उदाहरण आहे, परभणीचे खासदार संजय जाधव यांनी राजीनामा दिलेला होता मातोश्रीवरती, कारण की राष्ट्रवादीवाले काम करत नाहीत म्हणून. आता ही जी सगळी अडचण समोर येते आहे की तुमच्यामध्ये विस्कळीतपणा आहे, जागा वाटपापासूनची अडचण आहे, वंचित बहुजनला तुम्ही बरोबर घेऊ शकलेले नाहीत आणि उरलं सुरलं प्रत्यक्ष प्रचाराचं तर तेही चित्र कालच्या पहिल्या टप्प्याच्या प्रचाराची जी मुदत संपली त्याच्यातून समोर आलेलं आहे की महाविकास आघाडी एकसंधपणे महायुतीला टक्कर देण्यामध्ये प्रचारामध्ये कमी पडलेली आहे, हे चित्र समोर आलेलं आहे. प्रत्यक्ष आता उद्याच्या मतदानामध्ये जे होईल ते होईल, चार तारखेला निकाल तर हाती येतीलच, पण चित्र जे समोर उभं राहिलेलं आहे ते महाविकास आघाडीसाठी अतिशय घातक असं आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.